काही विशिष्ट राजकीय पुढाऱ्यांनी मला अडचणीत आणण्यासाठी फलटण शहरात दिवसा हातात जळत्या मशाली घेऊन धर्माधिकारी मुर्दाबाद असा मोर्चा काढला. वेळोवेळी ठिकठिकाणाहून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काही वेळा फार सांभाळून सांभाळून पण या स्वस्त धान्य दुकानांविषयीच्या तक्रारी कानावर येत होत्या. वस्तूची किंमत जास्ती आणि स्वस्त धान्य दुकानात कमी आहे, तर मधली जी अंतर आहे त्यामुळे काळ्या बाजाराला वाव मिळतो. दुर्दैवाने अनेक दुकानदार तसा करायचे. माझ्या मनाचा निश्चय पण होता की धडा शिकवणे की ज्यातून वचक बसला पाहिजे, अशी कठोर कारवाई सुद्धा कुठेतरी करून दाखवायची. या माणसाने मला माझं काम संपवून मी गाडीत बसतोय तर मध्ये येऊन दाराच्या मध्ये पाय घालून माझ्या हातात एक पाकिट सरकवलं. मी माझ्या DYSPला सांगितलं की मी येतो मोर्चाला सामोरा, बाहेरच पडून, बाहेरच रस्त्यावर, आत खोलीत निवडक 3-4 नेते वगैरे काही नाही, मी येतो. प्रशासनाचा संबंध मानवी जीवनाच्या सर्व क्षेत्रांशी येतो. एका फार छान वाक्यामध्ये त्याचं वर्णन येतं की प्रशासनाचा संबंध माणसाशी जन्माच्या आधीपासून ते मृत्यूच्या नंतरपर्यंत. म्हणजे तुझ्या आहे या जन्मात सुद्धा नाही, तुझ्या जन्माच्या आधी तुझ्याशी प्रशासनाचा संबंध येतो. हा देह ठेवला तरी तुझ्या मृत्यूच्या नंतरही प्रशासनाशी संबंध येतो. शेकडो तऱ्हांचे दाखले पार जन्माच्या नोंदीपासून सुरुवात होते. ते जन्म नोंदीचं रजिस्टर गावामध्ये गाव पातळीला ग्रामसेवक ठेवतो, तो ग्रामीण विकास खात्याचा गाव पातळीचा कर्मचारी आहे. पण पार तिथपासून किंवा मग माता आणि बालकांच्या आरोग्यासाठी वेगवेगळ्या सरकारी योजना, मग त्यांची अंमलबजावणी, म्हणजे तुझ्याशी प्रशासनाचा संबंध तुझ्या जन्माच्या आधीपासून येतो, तो जन्मभर चालू राहतो. आणि जन्माचा दाखला, शाळेमध्ये प्रवेश, स्कूल शाळा सोडल्याचा दाखला, निवासाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, म्हणजे सरकारी यंत्रणेशी संबंध नाही असं मानवी जीवनच नाही. म्हणून सरकारी यंत्रणेची जबाबदारी बनते की लोकांची कामं वेळच्या वेळी झाली पाहिजेत, सरळपणाने झाली पाहिजेत, भ्रष्टाचार, गैरप्रकार, जातपात, विषमता न पाहता, वशिलेबाजी न पाहता झाली पाहिजेत, 50 वेळा चकरा माराव्या न लागता झाली पाहिजेत. माझा माझ्या परीने स्वतःशी आग्रह धरून प्रयत्न होता की आपल्याला जेवढं आपलं कामाचं क्षेत्र आहे फलटण उपविभाग, तिथे तरी असं प्रशासन देता आलं पाहिजे. त्या सगळ्यामधला एक महत्त्वाचा भाग आहे अन्नधान्य पुरवठा, म्हणजे स्वस्त धान्य योजना. जिल्ह्याला कलेक्टरच्या हाताखाली जिल्हा पुरवठा अधिकारी असतो, तो डेप्युटी कलेक्टर रँकचा, वर्ग 1चा म्हणतात सरकारी भाषेत. आणि जी त्याही वेळी भारत अजून अन्नधान्याच्या टंचाईतून नुकताच बाहेर पडत होता, पण विशेषतः गोरगरीब वर्गाला परवडेल अशा दरामध्ये जीवनाचं बेसिक अन्नधान्य, गहू, तांदूळ, तेल, साखर मिळालं पाहिजे, याची व्यवस्था, याची जबाबदारी शासन या व्यवस्थेची आहे. आणि मग जिल्ह्याच्या पातळीला जो हा अन्नधान्याचा सगळा माल पोचतो तो एक त्याची सगळी शिस्त आहे, त्यानुसार तो प्रत्येक तालुक्यात पोचतो. सरकारी गोदाम आहेत, तिथे हिशोब ठेवले जातात, सरकारचे नेमलेले कर्मचारी आणि त्या सर्वावरची देखरेख आणि ते नीट होतं ना हे पाहणं हे त्या त्या तालुक्याचा अधिकारी म्हणजे मग तो तहसीलदार आणि उपविभाग म्हणून माझं पण काम त्यानुसार, आणि कामकाजाच्या शिस्तीचा भाग म्हणून सरकारने आखून दिलेली वेगवेगळी उद्दिष्ट असतात त्याहीनुसार मी माझं काम करत होतो. त्यामध्ये वेळोवेळी ठिकठिकाणाहून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काही वेळा फार सांभाळून सांभाळून पण या स्वस्त धान्य दुकानांविषयीच्या तक्रारी कानावर येत होत्या. दुर्दैवाने तेव्हाही, आणि मला जरा शंका आहे आणि दुःख आहे की आता मी सांगतोय त्या मूलभूत परिस्थितीत आजही फरक पडला असेल असं नाही, पण लोक निर्भयपणाने एका योग्य पद्धतीने तक्रार करायला पुढे येत नाहीत, बिचकतात म्हणा किंवा एक वाईटपणा नको घ्यायला नावाचं जो आपलं सांस्कृतिक मूल्य आहे त्याच्याही परिणाम आहेत किंवा कशाला उगाच चाललाय ना आपला दिवस, पण कानावर तर येत होतं. मी जबाबदारी मानत होतो की नाही, हे आपल्याला सरळ करून ठेवायला पाहिजे आणि याच सगळ्या चित्रामध्ये असेल तर एक धडा तर उत्तम शिकवला पाहिजे.
अभ्यास करत गेलो या स्वस्त धान्य वितरण पद्धतीचा, जरा लक्षात येत गेलं की सामान्य नागरिकाला जे रेशन कार्ड दिलं जातं तर जरा बऱ्यापैकी प्रमाणामध्ये खोटी नावं, त्यावरची त्याला युनिट्स म्हणतात की जर एका कुटुंबामध्ये किती 5 जण असले तर ते युनिट आणि मग त्यानुसार स्वस्त धान्य योजनेखाली त्यांना हे अन्नधान्य, खाद्यतेल, साखर किती मिळणार. तर खोटी रेशन कार्ड, काही वेळा रेशन कार्ड आणि ते कुटुंब बरोबर असतं त्या, पण त्यावर थोडी फुगवून दाखवलेली युनिट्स, या सगळ्यातनं असं स्वस्त धान्य योजनेविषयीचं एक डोळ्यासमोर खोटंच चित्र येत होतं. आणि त्यातून मग रेशनच्या दुकानात माल आला की तो पहिल्या काही काळातच सांगायचं की संपलं, आणि मग ते आलेल्या ग्राहकाला हळूच सांगायचं की हवा असेल तर मागल्या दराने तुला स्वस्त धान्य योजनेत जर गहू तांदूळ असं धरा की 3 रुपयात मिळणार असेल तर हे जे खोटी युनिट्स असल्यामुळे हा रेशन धान्य दुकानात माल किती आला आणि अहो ते पहिल्या युनिटवाले आले त्यांनी घेऊन गेले, पुन्हा फर्स्ट कम फर्स्ट सर्व पद्धत. त्यामुळे आता नंतर येणाऱ्यांना सांगावं लागतं की नाहीच आहे, पण त्याला ते फसवं निमित्त असायचं. वस्तुस्थिती की दुकानात माल आहे पण नागरिकाला सांगायचं संपलाय, आणि मग ते त्यालाही न सांगता माहिती असतं की जरा मागल्या दराने 2च्या जागी 10 रुपयाला तुला मिळेल, पण मिळेल. विशेषतः सणासुदीचे दिवस आले, दसरा दिवाळी, की तर माणूस आहे या स्थितीमध्ये सुद्धा जरा गोड करून घ्यायचा करतो ना प्रयत्न, कितीही गरिबी असली तरी जरा नवे कपडे असोत, एकेवेळी तर आपल्या रेशन कार्डवर कापड असायचं, अशी देशाची एकेवेळी स्थिती होती. पण साखर तर गोडधोड करायचं आहे, खाद्यतेल अत्यावश्यक आवश्यकता आहे. परिणाम हा व्हायचा की बा आता खुल्या बाजारातलं खाद्यतेल असेल 50 रुपये लिटर, स्वस्त धान्य दुकानात मिळणारे 7 रुपये लिटर. तर या खोट्या युनिट्समुळे दुकानदार दाखवायचा की पहिल्या मध्ये संपला, माझ्याकडे आलेला जो माल होता तेल संपलं. मग येणाऱ्या नागरिकाला की अहो दसरा दिवाळी तोंडावर आली, पोरांना माझ्या 4 गोडधोड चांगले पदार्थ करून घालायचे आहेत, इतकं सगळं बोललं जातं असे नाही, पण तो त्या सगळ्या मागचा अर्थ आहे तेल तर पाहिजे. मग हळूच त्याला कळत किंवा न कळत की जरा मागल्या दाराने म्हणतात त्याला, आणि मग तिकडं ते रेशनवर 7 रुपयांनी असेल तर जरा तुला मी 27-30 रुपयांनी देतो आणि नाही तर जा बाहेर घे 50 रुपयांनी. तसे हे अर्थव्यवस्थेचे घटक आहेत, मागणी पुरवठ्याचा सिद्धांत, आणि त्यानुसार खुल्या बाजारात त्या वस्तूची किंमत जास्ती आणि स्वस्त धान्य दुकानात कमी आहे, तर मधली जी अंतर आहे त्यामुळे काळ्या बाजाराला वाव मिळतो. दुर्दैवाने अनेक दुकानदार तसा करायचे आणि माझा निश्चय होता की याला पायबंद घालायचा आहे. त्यामध्ये प्रशासकीय व्यवस्थाही नीट बसवणं आलं.
त्यानंतर खोटी युनिट्स आणि खोटी रेशन कार्ड मोठ्या प्रमाणात शोधून काढायची, नीट साक्षी पुरावे, कायदे नियम नी ते सिद्ध करायचे, ती रद्द करायची. म्हणजे जे खरे नागरिक खरंच आहेत, खरंच गरीब आहेत, त्यांना हे अन्नधान्य माल व्यवस्थित मिळेल. एका बाजूला हे प्रशासकीय करताना माझ्या मनाचा निश्चय पण होता की धडा शिकवणे की ज्यातून वचक बसला पाहिजे, अशी कठोर कारवाई सुद्धा कुठेतरी करून दाखवायची. देशाच्या चित्राचं एक दुर्दैव आहे की जे वेगवेगळे सरकारी पातळीवरनं जी होतात ना रेशन दुकानं, पेट्रोल पंप असो, दुर्दैवाने ते पार शाळा, तुकड्यांच्या मान्यता सगळ्यापर्यंत आहे. हे एक सत्य आहे की सगळ्यामध्ये राजकारण येतं, सगळ्यामध्ये कोणीतरी पॉवरफुल राजकीय पुढारी, त्याच्या कुठेतरी चिठ्ठ्या पाट्या, त्यामुळे मिळालेली ती लायसन्सेस, आणि त्यामुळे तो मग तो पेट्रोल पंप धारक असला तरी त्याला माहिती असतं की मी जर पेट्रोलचा काळा बाजार केला कोण काय माझं वाकडं करणार नाही, कारण अमुक अमुक पुढाऱ्याचं मला संरक्षण आहे. जर निघालाच कठोर कर्तव्य करणारा एक अधिकारी तर म्हणे भला बुरा असो समज की त्याची बदली घडवून आणू. त्यामुळे पेट्रोलचे काळा बाजार, स्वस्त धान्याचे काळा बाजार, गळा घोटला जातो तो मग सामान्य नागरिक नावाच्या प्रकाराला मात्र कोणी जणू वाली नाही. प्रशासनाचं मग त्याचं ते काम आहे की त्याचं, त्याच्या हितासंबंधांचं, त्याच्या अधिकारांचं रक्षण करायचं. स्वस्त धान्याची स्थिती हीच होती की कमी अधिक प्रमाणामध्ये ज्या दुकानदारांना स्वस्त धान्य दुकानाचं लायसन्स मिळालेलं, कुठे ना कुठेतरी हे विविध तऱ्हांच्या राजकीय पक्ष, गट पॉवरफुल, आणि मग जर आम्ही हे गैरप्रकार केलेले चालतात. याचं सगळ्याचं भान ठेवून माझ्या मनात होतं की एका बाजूला मी प्रशासकीय यंत्रणासुद्धा तिच्या सर्व सूक्ष्म तपशिलांमध्ये जाऊन नीटही करीन, दुसऱ्या बाजूला नीट एक धडा शिकवीन. तसं काही ज्या तक्रारी येत गेल्या, मला लक्षात आलं की विशेषतः अमुक एका गावातल्या एका या दुकानाबद्दल जास्ती येत आहेत, तर मी त्याच्याबद्दलच्या तक्रारींची जी मला टपालातनं येत होती ती पत्र बाजूला काढून ठेवली. एक दिवशी ती बरोबर घेतली. कोणालाही काही सांगितलं नाही, कसलीही कल्पना नाही. सरकारने दिलेल्या अधिकृत गाडीत बसलो आणि ड्रायव्हरलाही सांगितलं की अमुक गावात चल, त्याला सुद्धा नाही सांगितलं. सरकारी यंत्रणेत अनेकदा काय होतं, बातम्यांना पाय फुटतात आणि एखाद्या गैरगोष्टीविरुद्ध कठोर कारवाई प्रशासनाने करायची ठरवली तरी ती कुठेतरी आतूनच आधी त्याला त्याची बातमी जाते आणि त्यानुसार तो पळापळ करून ठीकठाक आणि समोर शो किंवा मग तो काहीतरी बचावाचे शोधून काढू शकतो. मला ती संधी द्यायची नव्हती.
त्यामुळे कसलंही कोणाला काही न सांगता असं मी ते सगळी एकत्र घेतली, सावकाश बाजूला काढलेली ती तक्रारीची पत्र माझ्यापाशी ठेवली. गाडीत एक दिवशी बसून ड्रायव्हरला थेट त्या गावाचं नाव सांगितलं, चल. त्या गावात सुद्धा कुठे घे सांगितलं नाही, माहिती मी काढून ठेवलेली होती. गावात पोचल्यावर सुद्धा आता उजवीकडे वळ, डावीकडे वळ असं करत थेट रेशनच्या दुकानापाशी पोचलो आणि दुकानात जाऊनच सांगितलं की मला इन्स्पेक्शन, ते अधिकार आहेत मला, तुझ्या दुकानाचं इन्स्पेक्शन करतो. जे गडबडला, पळापळ, साहेब थांबा, काय चहा घेणार का, बसा की करतो की. मी म्हटलं काय नाही, मला सगळी ती एखादं स्वस्त धान्य दुकान चालवायचं तर त्याची ठरलेल्या शिस्तीनुसारची पुस्तकं, दुकानात असलेला माल तो टॅली झाला पाहिजे, आला किती, रेशनवर गेला किती, युनिट्स किती, हा सगळा गुंता. त्यामुळे मी यातलं काही न करता तपास केला. अर्थातच एकदा नियत साफ ठेवून या प्रकारे तपास केला तर दिसून येतच. तसे अनेक गैरप्रकार धाड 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 बाहेर दिसून आले. त्यांनी काहीतरी आधी शो करायचा प्रयत्न केला, असं बोलता बोलता मोठ्या कुठल्या तरी नेत्याचं नाव टाकणे. त्याला मी जाणीव करून दिली की गडबड नाही पाहिजे आणि काय माझ्यावर या गोष्टींचा काही परिणाम होणार नाही, याच्यात डायलॉगबाजीसुद्धा करावी लागत नाही. एकदम शांतपणे आपलं पण कठोर पक्क काम चालू आहे. त्याला समजून चुकलं की आता काही गडबड करण्यात काही नाही आहे. सगळे त्याचे हे काढले, दुकानातल्या त्रुटी, गैरप्रकार मुख्य म्हणजे की कामात कोणीही काम करतो अशा वेळी एखाद दुसरी त्रुटी राहू शकते, लगेच त्याचा अर्थ भ्रष्टाचार गैरप्रकार असा नसतो, पण जो पुराव्यांनी सिद्ध करताय आणि की याचा काळा बाजार चाललाय, गैरप्रकार हा नागरिकांना त्रास देतो, हे सगळं करून त्याचा मी मोठा लेखी मेमो तयार केला, त्याच्यावर त्याची सही ठेवली, 2 प्रती, एक त्याच्याही हातात दिली, एक माझ्याकडे. मला पुढची प्रक्रिया माहिती आहे की एवढ्याही सगळ्यानंतर कायद्याची कार्यपद्धती म्हणते की त्याला त्याचं म्हणणं मांडायची अजूनही संधी दिली पाहिजे. माझं काम आहे कारणे दाखवा नोटीस, की आता नियमानुसार तुझं लायसन्स रद्द का करू नये अशी कारणे दाखवा नोटीस, तुला म्हणायचं ते सर्व त्यावर मांड, कायद्यात दिसलं पाहिजे की मीही तुला पुरेशी संधी दिली आहे आणि त्यानंतरचा माझा निकाल. आणि इथे स्पष्ट होतं की ती नीट कायद्याने आखून दिलेली कार्यपद्धती करून पण ह्याचा हा निष्कर्ष जाणार आहे, तुझं लायसन्स रद्द. तर या माणसाने मला माझं काम संपवून मी गाडीत बसतोय तर मध्ये येऊन दाराच्या मध्ये पाय घालून माझ्या हातात एक पाकिट सरकवलं म्हणजे हा फिल्मीच झाला आहे, काय हे उघड होतं. तर त्यामुळे मी त्याला हातही नाही लावला. त्यालाच म्हटलं ते घे, जरा मला त्याच्या आत काय आहे दाखव. तरी तो कसनुसा हसून म्हणतो की साहेब कमी असेल तर देतो ना आणखीन. म्हणलं ते आत काय आहे काढ. मी जवळच्या दोन नागरिकांना बोलवून घेतलं. त्यांना सांगितलं हे जे चाललंय हे पहा, कारण तिकडं साक्षीदार म्हणून मी तुमची नोंद करणार आहे. त्या पाकिटातनं त्यांनी त्या काळातल्या, म्हणजे हे साधारण 1988-89, 100च्या 5 नोटा होत्या. मी हे वेगळं नकोय सांगाल की मी घेण्याचा संबंधच नाही, पण हा लाचखोरीचा सुद्धा आरोप येऊन मी त्याच्यावर मग फौजदारी केस केली. ती करताना मला पोलीसला सांगावं लागलं कलमं पण कोणती लावा. मला लाभलेला DYSP पण चांगला होता, कर्तव्यदक्ष होता. त्यावरची जी पुढची कायदेशीर कार्यवाही मी करायची ते केली आणि त्यातून जो वचक बसवायचा प्रशासनाचा त्यातला हा आणखी एक पाऊल टाकला. डोळ्यासमोर कळत होतं की येणारे दिवस दसरा दिवाळीचे दिवस आहेत आणि आधी कार्यकर्ता म्हणून वावरल्यामुळे सुद्धा माहिती होतं की विशेषतः तेल आणि साखरेचे भाव तर दसरा दिवाळीच्या काळामध्ये आणखी गगनाला भिडतात. आणि ज्या काळातलं सांगतोय तो तर अजून जो जरा आत्ता कुठे अन्नधान्य टंचाईचा काळ जरा संपतोय, पण स्वस्त धान्य दुकान योजना चालू, तर मी जी कार्यवाही केली होती त्यातून खोटी बेनामी युनिट्स आणि खोटी रेशन कार्ड्स रद्दबातल करवून घेऊन जे खरेखुरे नागरिक आणि त्यांना आता दसरा दिवाळीमध्ये हे गहू तांदूळासकट मुख्यतः तेल आणि साखर, माझं त्या सर्वावर लक्ष होतं. ते ठेवताना मला दिसून आलं की एकूण राज्यातला जो अन्नधान्य माल जिल्ह्यात यायचा तिथून तो उपविभागात आणि मग तालुक्यात जातो आणि गोदामात जातो. तर फलटण उपविभागाचा आढावा घेताना मला दिसून आलं की आता जी रेशन कार्ड्स आणि युनिट आहेत त्यानुसार जर दरडोई नीट विचार करायचा झाला किती तेल आणि किती साखर पाहिजे, मला जाणवलं की त्याच्या निम्मच तेल आणि साखर मला उपविभागामध्ये येतंय, मिळतंय, म्हणजे उपलब्धच होतंय. काही अयोग्य नाही हं, हे जे काही एकूण अन्नधान्य वाटपाचं गणित होतं त्याच्यात त्याच्या निम्मच. त्यामुळे मी विचार केला, लक्षात आलं की नेहमी रेशनचं दुकान ज्या पद्धतीने चालतं म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व, ग्राहकाला हे तुझं रेशन कार्ड, त्याच्यावर एवढी युनिट्स, याच्यानुसार तुला एवढा माल, असं जर केलं तर आपण ही जी स्वस्त धान्य योजनेचं शुद्धीकरण करण्याची प्रशासकीय प्रक्रिया केली आहे, तरी यानंतर मला जाणवतं की उपविभागाची रेशन कार्ड आणि त्यातली युनिट लक्षात घेता जेवढी खाद्यतेल आणि साखरेची गरज आहे त्याच्या निम्मीच येते.
आणि जर नेहमीचं रेशन दुकान गाव पातळीला ज्या तऱ्हेने चालतं की जो ग्राहक आला त्याला त्याच्या रेशन कार्डानुसारचा माल दिला, तर मला लक्षात आलं की काही कळायच्या आत चित्र तयार हे होणार की सुमारे पहिल्या निम्म्या ग्राहकांना ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर पण त्यांना खाद्यतेल आणि साखर मिळणार आणि प्रामाणिकपणे दुकान चालवत असला तरी वस्तुस्थिती येणार की जर युनिट्सनुसार असलेल्याच्या निम्माच माल आलाय तर मी तो प्रामाणिकपणे दिला, बिलं केली, काही खोटेपणा नाही, पण उरलेल्या निम्म्यांना सांगायची वेळ येणार की सॉरी, संपलं खाद्यतेल आणि साखर आणि दसरा दिवाळी तर तोंडावर आहे. तसं म्हणलं तर हा मुद्दा लक्षात येणे माझ्याही जीवाची खालवर की अरे हे होऊन नाही चालणार आहे, काय करावं. त्या चिंतनातून मग मला लक्षात आलं, नीट अभ्यास केला की जो आदेश मनात आहे तो काढण्याचे आपल्याला कायदेशीर अधिकार आहेत का, ते असल्याचं दिसून आलं. मग मी त्यानुसार संपूर्ण फलटण उपविभागात एक आदेश रुजू केला. त्या आदेशाचं साध्या सोप्या शब्दात सांगायचं तर रूप हे होतं की आपल्या उपविभागाची एकूण अन्नधान्य आणि त्याच्यात खाद्यतेल आणि साखरेची रेशन कार्डानुसारची आवश्यकता ही इतकी इतकी आहे. प्रत्यक्षामध्ये आपल्याकडे आलेलं खाद्यतेल आणि साखर त्याच्या निम्म आहे, म्हणून कायद्याने दिलेल्या माझ्या आदेशानुसार मी आता फलटण उपविभागाकरता असा आदेश काढतो की प्रत्येक रेशन कार्डवर असलेल्या अधिकृत युनिट्सच्या निम्माच माल प्रत्येकाला द्यावा. एक आदेश. पण त्या एका आदेशात आता हे निश्चित झालं की शेवटच्या ग्राहकापर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत त्याच्या रेशन कार्डच्या युनिटच्या निम्मा तर त्याला मिळणार, मिळालाच पाहिजे. आणि कुठलाही दुकानदार अख्ख्या फलटण उपविभागातला हे म्हणूच शकत नाही की माझ्याकडचा माल संपला आणि त्यामुळे उरलेल्यांना मी देऊ शकत नाही, आणि मग हवा असेल तर त्याचं निमित्त करून मागल्या दाराने काळा बाजारन 7 रुपयाचं तेल तुला 35 रुपयात देतो, नाही तर जा बाजारात 50 रुपयाला आहे. असा एक आदेश आणि तो सगळ्या उपविभागाला मी रुजू केला. आता तो रुजू तर केला होता, पण हे सगळं असं आधी लगेच फार सार्वजनिक जीवनात व्यक्त होतं असं नाही आहे. त्या काळची टेक्नॉलॉजी, अजून सोशल मीडिया नाही, असला तर त्या काळचा मीडिया तोही मुख्यतः प्रिंट, आणि लोकांना माहिती व्हावं म्हणून मी हे पत्रकारांना सांगून पेपरनं जरी आणलं <coughs> तरी शेवटी प्रत्यक्ष गावागावापर्यंत सगळ्यांना कळणे असं होतंच असं नाही. या पार्श्वभूमीवर काही विशिष्ट राजकीय पुढाऱ्यांनी मला अडचणीत आणण्यासाठी फलटण शहरात दिवसा हातात जळत्या मशाली घेऊन धर्माधिकारी मुर्दाबाद असा मोर्चा काढला.
तसं प्रशासकीय काम करताना तसं जरा ओळीने झालं होतं की एकामागून एक अनेक निर्णय माझे काही विशिष्ट राजकीय पुढाऱ्यांच्या काही गटांच्या विरुद्ध गेले होते. सर्वसाधारणपणे मी हे सांगून झालंय की सहाय्यक जिल्हाधिकारी फलटणपासून ते प्रशासनातली सर्व वर्ष बेसिक मला राजकीय नेत्यांचंही सहकार्य, शुभेच्छा आहेत आणि अडचणी आल्या येणार ते प्रशासन चालवताना, पण त्या चित्रात आता फलटणमध्ये काही राजकीय शक्तींनी असा केला प्रयत्न की आता याला जरा अडचणीत आणू. मी घेतलेल्या स्वस्त धान्य दुकानांच्या ॲक्शन असोत, काही पेट्रोल पंपांवरच्या असोत, काही पोलीस पाटलांविरुद्ध घेतलेल्या होत्या आणि त्यातनं ज्यांना वाटलं होतं की त्यांचे हितसंबंध दुखावले तर ऐन दसरा दिवाळीला तेल आणि साखरेची टंचाई कशी काय, आणि हा प्रांताधिकारी काम करतो का काय करतो, तेल आणि साखर गेलं कुठे, म्हणजे ह्या सगळ्यामध्ये तसे आरोप पण येतात. आणि यासाठी अख्खा फलटणमध्ये भर दिवसान हातात जळत्या मशाली आणि धर्माधिकारी मुर्दाबाद ही घोषणा. आता मग ती मोर्चांची एक सरकारी पद्धत असते. तर फलटणला जे छान आवार आहे, छान ते इतिहास प्रसिद्ध आणि कलात्मक आहे, तर पद्धती की त्या आवाराच्या बाहेर असं एक मोठं वर्तुळ तिथेही लावलेली बाग आहे. मोर्चा सर्वसाधारण तिथे थांबवला जायचा आणि मग पोलीस अधिकारी येऊन सांगतो. सर्वसाधारण एकूणच प्रशासनातली पद्धत की मोर्चात आलेली लोकं आहेत तिथे बसतात, त्यांचे 2-3 नेते खोलीमध्ये अधिकाऱ्याला भेटायला येतात. काहीतरी खोलीमध्ये व्हायची ती मुद्द्यांची चर्चा होते आणि मग ते नेते बाहेर जाऊन आपला कसा विजय झालेला आहे आणि आता मोर्चा विसर्जित करून आपण गेलो तरी चालेल, पण सगळ्या प्रक्रियेमध्ये एक त्यांचं राजकीय स्थान, त्यांचा खुंटा बळकट व्हायला मदतही होते. काही वेळा प्रशासकीय अधिकाऱ्यांना पण ही पद्धती योग्य वाटते, कारण की ओके बंद खोलीआड काय झालं ते बोलणं, झाकली मूठ 1.25 लाखाची, त्यामध्ये पारदर्शकता किंवा लोकांप्रती उत्तरदायित्व कुठे आलं. मी त्या दिवशी मला जेव्हा माझ्या DYSPने येऊन सांगितलं की मोर्चा आलाय, तिथे थांबलाय आणि हे असे असे मुख्य 5 नेते, तर त्यांना घेऊन येऊ का? मी माझ्या DYSPला सांगितलं की मी येतो मोर्चाला सामोरा, बाहेरच पडून, बाहेरच रस्त्यावर, आत खोलीत निवडक 3-4 नेते वगैरे काही नाही, मी येतो. मग गेलो. आता पोलीसचंही काम म्हणून माझ्या अवतीभोवती होते युनिफॉर्ममधले 2-4 पोलीस. मोर्चाला सुद्धा जेव्हा लक्षात आलं की प्रांताधिकारी स्वतःच येतोय, त्यांच्या आणखीन आरडाओरडा चालू झाला, धर्माधिकारी मुर्दाबाद, धर्माधिकारी मुर्दा, मशाली उंचवत, धर्माधिकारी मुर्दाबाद. तर मी त्यांच्यासमोर गेलो. मध्ये जेव्हा वेळ मिळाला तेव्हा सांगितलं की तुमच्या ह्या घोषणा थांबल्या, जेव्हा थांबवाल तेव्हा, नाही तर त्या संपेपर्यंत मी आहे इथे, पण तुमच्या ह्या घोषणा थांबल्या की तुमचे हवे ते प्रश्न मला सांगा, मी त्याची उत्तरं देतो.
असं सगळं ऐकल्यानंतर आता नाही म्हणलं तरी अरे तो वरिष्ठ अधिकारी स्वतःच आलाय ना समोर, तर थांबला, मोर्चा शांत झाला. मग कोणीतरी एक दोन नेत्यांनी तावातावानी पण मुद्दा हा सांगणं चालू केलं की दसरा दिवाळी तोंडावर आली आहे, तेल आणि साखर मुख्यतः टंचाई आहे, खुल्या बाजारातले भाव कडाडलेले आहेत, का गरिबांनी सण साजरा करायचा का नाही, तुमचे तुम्हाला पगार मिळणार महिन्याच्या 1 तारखेला, आमच्या यांचं काय वगैरे. त्याचंही तेही मी सर्व शांत ऐकून घेतलं. मी माझ्या पुरवठा अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आलो होतो, त्यांची रजिस्टर्स बरोबर घेऊन आलो होतो. आणि या नेत्यांचं असं बोलणं संपल्यानंतर मी त्यांना आणि सर्व आलेल्या सर्वांना सांगितलं की बघ ही रजिस्टर्स तुम्ही म्हणाल त्याला दाखवतो, आणि आपल्या उपविभागाच्या 4 तालुक्यांमध्ये आपल्याला जेवढी गरज आहे त्याच्या निम्माच माल आला आहे, हे त्याचे पुरावे. हे तुम्हाला कोणालाही हवं असलं तर मी तुम्हाला घेऊन जातो की गोडाऊनमध्ये तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी खात्री करून घ्या की मी काही अयोग्य दिशाभूल करणारं सांगत नाही ना. आणि मग सगळ्यांना जाणीवही करून दिली की हे आधीच लक्षात घेऊन मी उपविभागाकरता हा आदेश काढलाय की प्रत्येक रेशन कार्डवर युनिटच्या निम्मच द्यायचं. तर लोक ते ऐकून नुसते शांत नाही, खुश झाले ऐकून. आणि काही कळायच्या आत त्या धर्माधिकारी मुर्दाबादचं रूपांतर धर्माधिकारी जिंदाबादमध्ये व्हायला लागलं. आणि मग मला त्या लोकांमधले 2-4 जण म्हणले का तर साहेब आम्हाला आधी सांगायचं की. म्हणलं अहो तुम्ही कधी येऊन कधी, तुमचा हक्क आहे नागरिक म्हणून, माहितीचा हक्क, कायदा भले नंतर आला. प्रशासन चालवताना माझी कायम भूमिका होती की नागरिकांना माहितीचा हक्क आहेच. हे शब्द नुसते भावनिक नाही आहेत, राज्यघटनेनुसार सुद्धा अगदी सरनाम्याचे शब्द we the people, देश नावाचं जी तुमची माझी संपत्ती आहे तिचे मालक आहेत लोक आणि सरकारी अधिकारी या नात्याने आपण त्यांचे सेवक आहोत. आणि प्रशासन कसं चालतं, कारभार कसा चालतो कळण्याचा त्यांचा हक्क आहे. तर तुम्ही कोणीही कधीही येऊन म्हणला तरी मी दाखवेन, दाखवणं माझं काम आहे. आणि हे बघ हे एवढे एवढे आलेले. मग म्हणाले अधिकार नाही. मग मी त्या नेत्यांकडेही बोट दाखवलं की हे ह्यांना ह्यांची राजकारणं करायची असतात आणि गेल्या काही काळामध्ये जरा माझे काही निर्णय जरा यांच्यातले हे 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 बोटं दाखवून की यांच्या विरुद्ध गेले, ह्यांना जरा माझ्या विरुद्ध काही जरा सूडबुद्धीने मला बोचणारं, अन्यथा या मुद्द्यामध्ये काही तथ्य नाही आहे. विशेष गोष्ट म्हणजे हे जे होते मी बोट दाखवून सांगणं ते सुद्धा पुढे माझे मित्र बनले. त्यांचं ठीक आहे की लोकशाही आहे, राजकारण आहे, त्यांचं त्यांचं करा, पण त्यांनी काही हे मनावर ठेवून असं काही माझ्याविषयी दुरावा, शत्रुत्व असं काही ठेवलं असं सुद्धा नाही. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.